तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटात आयशर टेम्पो रस्त्याच्या मधोमध पलटी झाल्यामुळं या अपघातात टेम्पो चालक ज्ञानेश्वर पाटील राहणार धुळे हा गंभीर जखमी झाला. काल सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास चंदनापुरी घाट उतरत असताना घाटामध्ये एका वळणावर पलटी घेत पुढे शंभर फूट टेम्पो घसरत जाऊन महामार्गावर मधोमध उलटला. डोळासने महामार्ग पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन यातील जखमी टेम्पो चालकाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. त्यामुळं नाशिक पुणे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. तर महामार्गाच्या मधोमध उलटलेला टेम्पो तातडीनं क्रेन आणून अर्ध्या तासानंतर बाजूला घेतला गेला. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. डोळासने महामार्ग पोलीस केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब बाबळे, उपनिरीक्षक वाघमारे, चालक अजय आठरे आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. नाशिक पुणे महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे. ज्या भागात हे काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालंय अशा ठिकाणी भरधाव वेगानं ही वाहनं धावत असल्यामुळं रोजच छोटे मोठे अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागतोय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.